ललित पाटीलची नार्को टेस्ट झाली पाहिजे, त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे। ती चौकशी एकट्या ललित पाटीलची, एकट्या भूषण पाटीलची नाही, तर ससूनच्या, I repeat once again, की ससूनचा अधिष्ठाता संजीव ठाकूर, संजीव ठाकूरांचा व्यवहार बघणारा त्यांचा PA, ललित पाटीलवरती उपचार करणारा डॉक्टर, यासोबतच ललित पाटीलचा कारखाना ज्या नाशिकमध्ये चालू होता तिथले पालकमंत्री तत्कालीन दादा भुसे, सोबतच एक्साईज मंत्री शंभूराजे देसाई, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे। शंभूराजे
आरोपाच्या बाबतीतले कुठलेही त्यांच्याजवळ पुरावे नाहीत, कुठलंही काही त्यांच्याकडे कागदपत्र नाहीत आणि असे आरोप करून केवळ आमची प्रतिमा खराब करायची हे एकमेव काम श्रीमती अंधारे यांचं आहे. मी आपल्या माध्यमातून त्यांना एवढंच सांगेन की 24 तासाच्या आत जर श्रीमती अंधारे यांनी माझ्या बाबतीत केलेलं हे वक्तव्य मागं घेतलं नाही तर कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जाण्याची तयारी श्रीमती अंधारे यांनी ठेवावी. तीळ मात्रही त्यांचं वक्तव्य मला आपल्याच काही सहकारी माध्यमांच्या प्रतिनिधींनी सकाळी मी गावाकडे असताना मला दाखवलं आणि लोकांच्यात बसलो असतानाच ती मी जेव्हा ती क्लिप बघितली तेव्हा ती बघितल्यानंतर त्याच्यात जेव्हा माझं नाव तिने घेतलं दोनदा तर मला हसू आलं. जसं मला हसू आलं तसं ती क्लिप माझ्याबरोबर बघणाऱ्या 100-500 लोकांना सुद्धा हसू आलं. म्हणजे हे वक्तव्य श्रीमती अंधारे यांचं हास्यास्पद आहे. जो ललित पाटील कोण व्यक्ती आहे ज्याला मी आजपर्यंत कधी पाहिलेलं नाही, काळा का गोरा मला माहिती नाही ही व्यक्ती, जेव्हा हे माध्यमांमध्ये गेले 8-15 दिवसापासून हे प्रकरण आलं तेव्हा कळालं की हा ललित पाटील कोणतरी आहे, त्याचं असं काहीतरी प्रकरण आहे, तो एका गंभीर गुन्ह्यामध्ये अडकलेला आहे. आणि असं असताना श्रीमती अंधारे यांनी हे प्रकरण आल्या आल्या सुरुवातीला आमचे सहकारी मित्र माननीय भुसे साहेबांचं नाव घेतलं. जेव्हा भुसे साहेबांनी त्यांना उत्तर देताना खडसावलं, आज एकाएकी त्यांनी परत माझं नाव घेतलं. म्हणजे केवळ तथ्यहीन आरोप करायचे. आता माझी तिसरी टर्म आमदारकीची आहे. 86 सालापासून मी सार्वजनिक जीवनामध्ये आहे. विधानसभेला 15,000 18,000 मतांनी लोकांनी आम्हाला निवडून दिलेला आहे. आणि असं असताना केवळ आरोप करायचा आमच्यासारख्यावर, त्या आरोपाच्या बाबतीतले कुठलेही त्यांच्याजवळ पुरावे नाहीत, कुठलंही काही त्यांच्याकडे कागदपत्र नाहीत आणि असे आरोप करून केवळ आमची प्रतिमा खराब करायची हे एकमेव काम श्रीमती अंधारे यांचं आहे. मी आपल्या माध्यमातून त्यांना एवढंच सांगेन की 24 तासाच्या आत जर श्रीमती अंधारे यांनी माझ्या बाबतीत केलेलं हे वक्तव्य मागं घेतलं नाही तर कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जाण्याची तयारी श्रीमती अंधारे यांनी ठेवावी. तीळ मात्रही श्री कोण हा ललित पाटील आहे त्याच्या प्रकरणाशी माझा संबंध नाही, त्याला मी पाहिलेला नाही, त्याला मी ओळखत नाही, तो काळा का गोरा मला माहिती नाही. असं असताना माझी प्रतिमा मलिन करण्याचा जो प्रयत्न श्रीमती अंधारे यांनी केलेला आहे तो हास्यास्पद आहे, निंदनीय आहे.
की ललित पाटील पळाला की त्याला पळवून लावण्यामध्ये मदत केली गेली, कारण जो पोलीस दावा करत होता की माझ्या हाताला झटका देऊन तो पळाला, तोच पोलीस लेमन ट्रीला CCTV फुटेजमध्ये त्याच्यासोबत दिसत होता। आता स्वतः ललित पाटीलनेच हा धक्कादायक खुलासा केला। यातनं अनेक प्रश्न आता निर्माण होत आहेत। त्यातला एक महत्त्वाचा प्रश्न की ललित पाटीलला पळवून लावलं तर ते कोणी लावलं? साहजिक आहे, फक्त मला नाही वाटत की ससून हॉस्पिटल प्रशासन यामध्ये सामील असेल। ससून हॉस्पिटल प्रशासनच्या सोबत काही राजकीय बड्या शक्ती याच्यात नक्की आणि निश्चितपणे सामील असणार आहेत। त्या कोण हे तपासात निष्पन्न झालं पाहिजे। त्याला पळवून लावण्यामागे काय नेमका हेतू असेल? काय सगळ्या राजकीय शक्ती ज्यांचे ज्यांचे हात आहेत, स्टेक आहेत, शेअर्स आहेत, या सगळ्या लोकांना काय त्याच्यातनं बचाव करून घ्यायचा होता की ललित पाटीलचा घातपात करायचा होता की हे सगळं प्रकरण रफादफा करायचं होतं? अनेक प्रश्न निर्माण होतात। मला असं वाटतं की या प्रकरणातली हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळण्यासाठी ललित पाटीलची नार्को टेस्ट झाली पाहिजे, त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे। ती चौकशी एकट्या ललित पाटीलची, एकट्या भूषण पाटीलची नाही, तर ससूनच्या, I repeat once again, की ससूनचा अधिष्ठाता संजीव ठाकूर, संजीव ठाकूरांचा व्यवहार बघणारा त्यांचा PA, ललित पाटीलवरती उपचार करणारा डॉक्टर, यासोबतच ललित पाटीलचा कारखाना ज्या नाशिकमध्ये चालू होता तिथले पालकमंत्री तत्कालीन दादा भुसे, सोबतच एक्साईज मंत्री Shambhuraje Desai, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे।